वाढवण बंदरावर ड्रिलिंग सर्वेला स्थानिकांचा तीव्र विरोध, रास्ता रोको. महिलांचे रौद्ररूप पाहून कंपनीनं गाड्या वळवल्या. वाढवण परिसरामध्ये होणाऱ्या प्रस्तावित बंदराला येथील स्थानिकांचा प्रचंड विरोध आहे. ह्या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल असून इतर कामांसाठी स्टे, तात्पुरता बंदी असताना रस्त्यात काही दिवसापासून रस्त्यासाठी जमीन मोजणी, सर्वे व इतर कामं सुरू आहेत. त्यामध्येच ITD कंपनीमार्फत पोलिसांच्या माध्यमातून ड्रिलिंग सर्वे करण्याचा प्रयत्न केला असता तेथील स्थानिक डायमेकर, मच्छीमार, कष्टकरी, आदिवासी असे सर्व एकत्र येत "सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है" अशा प्रकारच्या जोरदार घोषणाबाजी झाल्या. यामध्ये पोलीस प्रशासन व ग्रामस्थमध्ये शाब्दिक चमक व बाचाबाचीचा प्रकार समोर आला आणि ग्रामस्थांचे रौद्र रूप पाहत पोलिसांनी व कंपनीनं सर्वेसाठी आणलेल्या गाड्या परत मागे फिरवल्या. तत्पूर्वी ITD Cementation India Private लिमिटेडचे अधिकारी पोलीस फोर्ससह ड्रिलिंग सर्वेसाठी आले होते. या दरम्यान वाढवण संघर्ष समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य यांच्याबरोबर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी चर्चा करून सशार्त ड्रिलिंग सर्वेला मंजुरी दिली असून या व्यतिरिक्त कोणतेही काम करू नये असे सांगण्यात आले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
माननीय सुप्रीम कोर्टाच्या अंतरिम आदेशानुसार केवळ काही अंशी सर्वे आणि संबंधित प्राथमिक कामकाजासाठी JNPTला त्यांच्या प्रतिज्ञा पत्रानुसार मर्यादित परवानगी देण्यात आली होती. परंतु पालघर जिल्हाधिकारी तथा जिल्हा प्रशासन यांनी इंग्रजीत असलेल्या त्या आदेशाचा शब्दशः अर्थ आणि चुकीचा अर्थ लावून ITDC कंपनीला जारी केलेली वर्क ऑर्डर म्हणजे तेच सर्वे काम आहे असे दाखवत त्या कंपनीच्या समर्थनानं मोठ्या पोलीस बंदोबस्तासह प्रत्यक्षात काम सुरू करण्याचा प्रयत्न केला आहे. वास्तविक पाहता हे काम सर्वे स्वरूपाचे नसून हे JNPTने ITDCला दिलेल्या टेंडर अंतर्गतचे प्रत्यक्ष अंमलबजावणीचे काम आहे. हे स्पष्टपणे दिसत येत असूनही जिल्हा प्रशासन एखाद्या खाजगी कंपनीच्या व JNPTच्या बाजूने उभे राहत स्थानिक भूमिपुत्राच्या भावना व न्यायाची पायमल्ली करत आहे. अलीकडे पिटिशनर आणि स्थानिक प्रतिनिधी यांच्यात झालेल्या चर्चेनुसार ITDC कडून सुरू करण्यात आलेल्या कामाबाबत JNPT आणि ITDC यांनी सुप्रीम कोर्टात सविस्तर प्रतिज्ञापत्र सादर करून त्याची स्पष्ट परवानगी प्राप्त करणे आवश्यक आहे. ती परवानगी येईपर्यंत या परिसरात कोणतेही काम सुरू देण्यात येऊ नये.
अन्यथा या अन्यायकारक कारवाई विरोधात आगामी काळात जनतेचा संघर्ष अधिक तीव्र स्वरूप धारण करेल, याची गंभीर नोंद palghar जिल्हा प्रशासनाने घ्यावी. जर जिल्हा प्रशासनाला असे वाटत असेल की येथील जनता अशिक्षित किंवा अडाणी आहे, तर तो त्यांच्या गैरसमजाचा भाग आहे. स्थानिक जनता जागरूक आहे, सर्व घडामोडींना पूर्ण माहिती ठेवते आणि न्यायमार्गाने आपल्या हक्कासाठी उभी राहण्यास सक्षम आहे. प्रशासनाने जनतेचा आवाज न ऐकल्यास तो आवाज त्यांनी स्पष्ट व ठामपणे ऐकवण्याची भूमिका आम्ही भविष्यात घेऊ. एकच जिद्द.